वेगळे पक्ष एक दोन ठिकाणी आहेत. भाजपला आता निवडणूक जिंकण्याचं तंत्र त्यांनी इतकं पक्कं आत्मसात केलेलं आहे की साम दाम दंड भेद जे काही आहे, निवडून येण्याची क्षमता, मग त्याच्यामध्ये त्याचं चारित्र्य चरित्र हे काही न बघता निवडून येण्याची क्षमता हे एक त्याच्यामधलं महत्त्वाचं त्यांनी भाग मानलेला आहे. आणि पूर्ण ताकदीनं ते त्याच्यामध्ये उतरतात. आणि आत्ता आपण जर बघितलं तर जिथं भाजप चा जिथं प्रभाव आहे तिथं म्हणजे बाकी विरोधी पक्षांची स्थिती अगदी म्हणजे दयनीय वाटावी अशा प्रकारची आहे.
हं.
म्हणजे कुठं एक जागा दोन जागा, म्हणजे जिथं यश मिळाले भाजपला, आणि बहुसंख्य ठिकाणी अशी स्थिती दिसतीये की इतकं अतिप्रचंड यश त्यांना मिळवता आलेलं आहे. आता याच्यामध्ये म्हणजे विरोधी पक्षांना सगळ्यांना स्वतःच्या स्ट्रॅटेजीज ठरवाव्या लागतील, बदलाव्या लागतील, स्वतःमध्ये बदल करवावे लागतील आणि ह्या प्रकारच्या राजकारणाला तोंड देण्याची तयारी ठेवायला लागेल. भाजपनं त्याच्यामध्ये गुजरातमध्ये जे आणखीन एक करून दाखवलं की प्रत्येक खेपेला विधानसभेला कुणीतरी नवीन येतात, काँग्रेसकडून उभे राहतात, जिंकून येतात आणि पुढच्या टर्म संपायच्या ते भाजपमध्ये जातात आणि पुढच्या वेळेला भाजपकडून निवडून येतात. आता काँग्रेसचे जे आता 350 जण आपल्याला साधारण निवडून आलेले दिसत आहेत महाराष्ट्रभरामधून, मला शंका आहे की या 350 पैकी किती जण प्रत्यक्ष 5 वर्ष काँग्रेसमध्ये राहतील,
हो.
हं.
कारण गुजरात मॉडेल जे आहे त्याच्यानुसार यातले 350 मधले अनेक जण पुढच्या टर्म पर्यंत भाजपमध्ये जातील. आणि भाजपनं आता आपला पक्ष वाढवण्यासाठी सत्ता येणं महत्वाचं आहे आणि ती प्रचंड सत्ता मिळवणं महत्वाचं आहे, हे धोरण अवलंबलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते काम करतायत. त्यामुळं आज जे काँग्रेसमध्ये आहेत ते उद्याचे आपले असतील असं गृहीत धरूनच त्यांचं पुढच्या 5 वर्षाची रणनीती असणार आहे आणि ते त्यांच्या रणनीतीचा तो भाग आहे.
हं.
विरोधी पक्षांना आता हे ठरवायला लागेल की याच्याशी आपण कसा मुकाबला करायचा. आता म्हणजे साधंच आपण उदाहरण घेऊ ना की राष्ट्रवादी काँग्रेस दोन एकमेकांच्या विरोधामध्ये लोकसभेला लढल्या, विधानसभेला लढल्या, या निवडणुकीमध्ये त्या दोन्ही एकत्र आल्या. आता असं आहे की त्यातला एक म्हणजे एक जो पक्ष जो महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष आहे तो सत्तेमध्ये सहभागी आहे. आता असं आहे की जो सत्तेमध्ये इथल्या सहभागी नाही पण आता तो फरफटत या सत्तेमधल्या पक्षाबरोबर गेला तर त्याच्यामुळं उद्या हे दोन्ही सत्तेतले पक्ष जर एकत्र आले तर त्याच्यामध्ये फरफट जो सत्तेमध्ये नसलेला राष्ट्रवादी आहे त्याची होणार आहे.
खरं.
हं.
आणि ही जी स्पेस विरोधी पक्षाची म्हणून जी आहे ती याच्यातून म्हणजे भाजपचं हे फार चतुराईचं आणि चलाखीचं राजकारण आहे असं म्हटलं पाहिजे की त्यांनी अपोजिशनची स्पेस सगळी खाऊन टाकली आहे. 3-4 ठिकाणी जे काही यश मिळालेलं आहे काँग्रेसला खास करून, किंवा मीरा भाईंदर नाही, वसई विरारमध्ये किंवा भिवंडीमध्ये किंवा लातूर आणि चंद्रपूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये, तर पण बाकी 29 पैकी हे एवढेच 4-5च ठिकाण आहेत.
लातूरमध्ये.
बाकी सगळीकडं अपोजिशनची पूर्ण स्पेस भाजप आणि त्यांच्या मित्रांनी खाऊन टाकली आहे. तर त्यामुळं जे तिथं विरोधामध्ये उरलेले आहेत त्यांना आता त्यांच्यापुढं मोठा हा गंभीर प्रश्न आहे की ही परिस्थिती पुढची 5 वर्ष राहणार आहे, तर त्याच्यामध्ये तग कसा धरायचा, टिकून कसं राहायचं?
खरंय. कसं राहायचं?
आणि तुमच्याकडे केंद्रातली सत्ता नाही, राज्यातली सत्ता नाही, स्थानिक सत्ता नाही, तर सगळ्या सत्तेपासून लांब. आणि आता अशी स्थिती आहे की तुम्ही सत्तेत असाल तरच तुमची कामं होतात असं महाराष्ट्रातल्या सगळ्यात प्रमुख नेत्यांपैकी एक असलेले ajit pawar जर म्हणत असतील, म्हणजे त्यांच्या इतक्या मोठ्या नेत्याला जर असं म्हणावं लागत असेल तर गल्लीबोळातल्या छोट्यांची काय अवस्था? तर ते विरोधी पक्षामध्ये राहतील कसे, आपलं अस्तित्व टिकवतील कसे आणि सत्तेशी मुकाबला करतील कसे, हा एक मोठा गंभीर प्रश्न जे विरोधामध्ये बसलेत त्यांच्यासमोर असणार आहे.
त्यांच्या समोर.
आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण भाजपचं निवडणुकीचं तंत्र त्याला कमी लेखून चालणार नाही. त्यांनी ते फार स्वतःचं म्हणून विकसित केलेलं आहे आणि प्रभावीपणानं ते राबवताना दिसत आहेत.
मला फक्त एक जोडायचं याच्यामध्ये
नक्कीच.
अगदी.
एक दुसरं असं की विरोधी सूर ज्या वेळेला सरकारच्या विरुद्ध येतो त्यावेळेला त्याला नामोहरम करून सोडायचं, त्याला पाकिस्तान दार्जिण्या म्हणायचं किंवा त्याला जॉर्ज सोरोसकडून पैसे मिळाले असं म्हणायचं. ही एक भाजपने पद्धत सुरू केली. त्यामुळे काय होतं की विरोधक जे आहेत ते भाजपच्या विरुद्ध टीका करायला घाबरतात किंवा टीका केली तर आपल्या पाठीमागे जी आणखीन काही शुक्लकाष्ट लागेल याची त्यांना भीती वाटते. आणि त्यामुळं विरोधी सूर जे आहे, आपण बघतोय की याच्यापूर्वी साहित्यिक बोलायचे, लेखक बोलायचे, बाकी आणखीन जे समाजातले इतर घटक आहेत ते सरकारच्या विरोधामध्ये बोलायचे, पण आज हे कुठलेही घटक आपल्याला बोलताना दिसत नाहीत. इव्हन मीडिया सुद्धा जो आहे हा म्हणजे ज्याला आपण किड ग्लोज म्हणू तशा प्रकारच्या दृष्टिकोनातून सरकारवरती टीका करताना आपल्याला दिसतो. याच्यामुळं झालंय असं की भाजप जे नॅरेटिव्ह पसरवतं ते पूर्णपणे यशस्वी होतं आणि त्याच्यानंतर मग एक्झिट पोल मार्फत ते आणखीन पसरवलं जातं. त्यामुळे एक्झिट पोलच्यामुळं एक वातावरणाची निर्मिती होते की हां ठीक आहे, भाजपचा निकाल आहे आणि तो येणारच आहे. त्यामुळे विरोधी पक्षांना स्पेस जी आहे ती पण
सुभाष नाही सुभाष एक्झिट पोलचा जो मुद्दा आहे, सुभाष एक्झिट पोलचा जो मुद्दा आहे एक्झिट पोल तर मतदान सगळ्या फेज झाल्यानंतरचा एक्झिट पोल आहे.
यावरती कमेंट घेऊया.
त्यामुळे एक्झिट पोलमध्ये भले दाखवलं की यांनी सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकल्या, तरी सुद्धा त्यांना लोकांच्या त्या दिवशी एका दिवसापुरतं कोणाला तरी समाधान, आनंद मिळू शकेल, नंतर निकाल जो यायचा तो येतो. त्यामुळे एक्झिट पोलचा काही एक्झिट पोल मॅनेज होतात या म्हणण्याला तितकासा काही त्याचा परिणाम अशा अर्थानं काही अर्थ नाहीये.
प्रभाव.
मुद्दा असा आहे की वेगवेगळे घटक ज्या पद्धतीनं विरोध करत होते त्या पद्धतीनं ते करतायत का? मतदार जे बोलतात ते प्रत्यक्षामध्ये मतदान करताना काय करतात होतंय. मला तर असं वाटतं की आपण ज्या वर्तुळामध्ये वावरत असतो त्या वर्तुळामध्ये जी चर्चा असते तेच सगळं अंतिम सत्य आहे असं आपण बऱ्याचदा मानतो. बऱ्याचदा प्रत्यक्ष ग्राउंडची रियालिटी वेगळी असते. आता तर असं झालंय की लोक पण म्हणजे आता लोक खरं तर मला असं दिसायला लागलंय की पैसे घेतल्याशिवाय मत द्यायचंच नसतं असं हे लोकांच्या अंगवळणी पडलंय की मत देण्यासाठी पैसे लागतातच, अशा पद्धतीनं पैशाचा वापरही होतोय, लोक पैसे घेतातही आणि परत शहाजोगपणाचा आव म्हणजे शहाजोगपणानं ज्ञान पण देतात. तर सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ना जी ही सगळे बिघाड म्हणू किंवा जो बदल झालेला आहे त्याचा आपल्याला गांभीर्यानं विचार केला पाहिजे आणि त्याच्या मुळाशी जायला पाहिजे. एक गोष्ट मात्र ही खरी आहे की शेवटी निवडणूक निवडणूक आहे, ती जिंकताना त्याच्यामध्ये सगळं क्षम्य आहे असं म्हटलं जातं. तर जर तुम्हाला निवडणूक जिंकायची असेल तर ज्या पद्धतीनं भाजपमध्ये आधी मोदी आणखीन शहा आणि मग नंतर त्यांचे वेगवेगळ्या पातळीचे नेते फक्त निवडणुकीचा विचार करून त्याच्याबद्दलच्या स्ट्रॅटेजी आखतात, त्यासाठी सतत राहतात. आपल्याकडं शरद पवारांच्याकडे ती क्षमता किंवा ते त्या पद्धतीचं राजकारण करत होते की त्यांना निवडणूक जिंकायची म्हटलं की त्यांच्या स्ट्रॅटेजीज आणि आत्ताच्या विरोधी पक्षांना तसं करता येतंय का, तसं ते करतायत का, हे मला वाटतं की जास्त महत्वाचं आहे.
अगदी सर, खरं तर राजीव सर आपल्याला गांभीर्याने या सगळ्याविषयी बोलायला सांगतायत किंवा विचार करायला.
मला याच्यावरती एक
एकच मिनिट, एक पुण्यामधली अपडेट येते कारण लक्ष्मी आंदेकर यांचा देखील विजय झालाय. आताची मोठी बातमी आपण बघतोय, पुण्यामधली ही बातमी आहे. अगदी काही वेळापूर्वी आपण बघत होतो सोनाली आंदेकर जिंकल्या, मात्र सोनाली आंदेकर यांच्या सोबत लक्ष्मी आंदेकर ज्या आंदेकर टोळीमधल्या होत्या त्या देखील आता विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे.